दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या नवीन गाड्या येणार आहेत आणि कोणत्या गाड्यांचं फेसलिफ्ट येणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवरती. मित्रांनो, सर्वात पहिली कंपनी येते ती म्हणजे मारुती. मारुतीची एक एसयूव्ही लॉन्च होणार आहे, ती अल्कजार आणि हेक्टरच्या मध्ये असणार आहे, म्हणजे त्या सेगमेंटमधली असणार आहे. Seven seater S U V boxy look मध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये सगळे फीचर जसं की ventilated seat, panoramic sunroof, three sixty degree camera असे बरेच फीचर त्या गाडीमध्ये ती मारुती देणार आहे. ती एक्सेल सिक्स पण असणार नाही आणि अर्टिगा पण असणार नाही. ही वेगळी गाडी एक मारुती लॉन्च करणार आहे. ही पेट्रोल इंजिन मध्येच अवेलेबल होईल. सपोज याचं दोन हजार सव्वीस मध्ये ईव्ही पण येऊ शकतं, कारण ते प्लॅटफॉर्म असा बनवणार आहेत की ते ईव्ही मध्ये पण लॉन्च करू शकतील नंतर फ्युचरमध्ये. तर ही गाडी मिड दोन हजार पंचवीस मध्ये येऊ शकते. या गाडीची प्राइसिंग वीस ते पंचवीस लाखाच्या आसपास असू शकते आणि ही गाडी सेमच गाडी टोयोटा पण लॉन्च करेल. यानंतर मित्रांनो, जी सेकंड कार आहे मारुतीची ती आहे ई विटारा, म्हणजे मारुतीची पहिली ईव्ही कार ह्या दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही गाडी क्रेटाच्या साईजची असणार आहे आणि या गाडीची रेंज चारशे ते साडेचारशे किलोमीटर असणार आहे. या गाडीमध्ये आपल्याला पंचावन्न ते साठ किलोवॅटचा बॅटरी पॅक आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या गाडीमध्ये सगळे फीचर येणार आहेत, जसं की व्हेंटिलेटेड सीट, चांगली टच स्क्रीन, मोठी टच स्क्रीन येऊ शकते, त्यानंतर थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा किंवा जे फीचर ईव्ही कार्समध्ये आता सध्या दिलेले आहेत ते सगळे फीचर मारुती या कारमध्ये इंट्रोड्यूस करणार आहे. ही गाडी जी आहे ही क्रेटाच्या सेगमेंटमध्ये येणार आहे. विटारा जी ग्लोबल प्रोडक्ट आहे मारुतीचं, त्या साईजची ही गाडी ई विटारा मारुती लवकरच लॉन्च करणार आहे. यानंतरचं ब्रँड आहे मित्रांनो Hyundai. One of the most हुंदाईची famous car जी आहे ती क्रेटा आता ईव्ही मध्ये पण अवेलेबल होणार आहे. क्रेटा ऑलरेडी आपल्याला ऑल ट्रान्समिशन आणि चांगल्या इंजिन ऑप्शन मध्ये मिळतेच. त्यासोबतच आता हुंदाई क्रेटाचं ईव्ही व्हर्जन ही लॉन्च करणार आहे. हे मिड सप्टेंबरच्या सप्टेंबर ते ऑगस्ट सप्टेंबरच्या आसपास ही लॉन्च होऊ शकते ईव्ही क्रेटा. यामध्ये आपल्याला चारशे ते साडेचारशे किलोमीटरची रेंज पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच सगळे फीचर यामध्ये पाहायला मिळणार आहेत. Electronic parking brake, panoramic sunroof, ventilated seat जे हुंदाई क्रेटामध्ये किंवा जे अल्कजारमध्ये फीचर आहेत ते सगळे फीचर या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या गाडीची किंमत समवेअर अराउंड वीस ते पंचवीस लाखाच्या आसपास असू शकते. यानंतर मित्रांनो, हुंदाईची वेन्यू ही पूर्णपणे चेंज होणार आहे. या गाडीचं नेक्स्ट जनरेशन येणार आहे आणि हुंदाई या गाडीवरती खूप चांगलं काम करत आहे, खूप मोठं काम करत आहे, पूर्ण गाडी बदलणार आहे ते, कारण की या सोनेटमध्ये खूप चांगले फीचर आपल्याला पाहायला मिळतात आणि वेन्यूमध्ये कोणतेही फीचर आपल्याला पाहायला मिळत नाहीत. त्यामुळे हुंदाई याच्यावरती खूप चांगलं काम करत आहे. ऑल न्यू वेन्यू आपल्याला मिड ट्वेंटी ट्वेंटी फाय मध्ये पाहायला मिळू शकते. या गाडीमध्ये सगळे फीचर तुम्हाला पाहायला मिळतील. पॅनोरॉमिक सनरूफ असेल, व्हेंटिलेटेड सीट्स असतील, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा असेल, इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक असेल, हे सगळे फीचर तुम्हाला वेन्यू मध्ये पाहायला मिळणार आहेत. जवळपास ही ऑगस्ट मध्ये लॉन्च होईल किंवा इयर एंडला सुद्धा लॉन्च होऊ शकते, पण नेक्स्ट इयर मध्ये वेन्यूचं न्यू जनरेशन हे येणार आहे, कारण हुंदाई वेन्यूवरती खूप चांगलं काम करत आहे आणि ही बेस्ट कार हुंदाईकडून असणार आहे. यानंतरचं ब्रँड आहे मित्रांनो टाटा.
तर टाटाच्या पंचचं फेसलिफ्ट ह्या दोन हजार पंचवीस मध्ये येऊ शकतं. ऑलरेडी त्याचे फोटोज लीक झाले आहेत की कशा प्रकारे फेसलिफ्ट येऊ शकतं आणि जी टाटाची फॅमिली डिझाईन आहे फ्रंट, तशी डिझाईन पंचमध्ये आपण पाहू शकतो. ऑलरेडी त्यांनी टचस्क्रीन अपग्रेड केलं आहे, बरेचसे फीचर पंचमध्ये इंट्रोड्यूस केले आहेत, पण यासोबतच नवीन काहीतरी टाटा याच्यामध्ये ऍड ऑन करणार आहे, कारण टाटाची ती बेस्ट सेलिंग कार आहे नेक्सॉन आणि पंच, त्यामुळे याच्यामध्ये चांगले फीचर अजून आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि डिझाईनमध्ये थोडेसे चेंजेस किंवा जे जे प्रॉब्लेम कस्टमरने फेस केलेले आहेत त्याच्यावरती थोडंसं काम, रिफाईनमेंटवरती वगैरे थोडंसं काम केलं तर बेस्टच होईल. तर टाटाच्या पंचचं फेसलिफ्ट आपण दोन हजार पंचवीस मध्ये पाहणार आहोत. यानंतर मित्रांनो, टाटाची सिएरा दोन हजार पंचवीस मध्ये लॉन्च होणार आहे. दोन हजार तेवीस मध्ये टाटाने सिएराची कॉन्सेप्ट कार दाखवली होती, पण अजूनही सिएरा लॉन्च झालेली नाहीये. तर सिएरा ही ईव्ही आणि पेट्रोल दोन्ही इंजिन ऑप्शन मध्ये अवेलेबल होणार आहे. ईव्ही मध्ये टाटाची सिएराची रेंज असू शकते चारशे ते साडेचारशे किलोमीटर, त्यामध्ये बॅटरी पॅक पण चांगला असू शकतो. टाटा सिएरामध्ये पेट्रोल इंजिन पण इंट्रोड्यूस करणार आहे. वन पॉईंट फाईव्ह लिटरचं पेट्रोल इंजिन हे टाटा इंट्रोड्यूस करणार आहे. जर का सिएरामध्ये पेट्रोल इंजिन टाटाने इंट्रोड्यूस केलं तर हॅरियर आणि सफारीमध्ये पण पेट्रोल इंजिन नक्कीच येईल. म्हणजे फक्त डिझेलचं ऑप्शन आता हॅरियर आणि सफारीमध्ये आता आपण पाहत आहोत, तर तो ऑप्शन असून अजून आपल्याला पेट्रोलचा ऑप्शन पण हॅरियर आणि सफारीमध्ये पाहायला मिळेल. वन पॉईंट फाईव्ह लिटरचं पेट्रोल इंजिन हे टाटा इंट्रोड्यूस करणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये. यानंतर मित्रांनो, टाटाची हॅरियर ही पूर्णपणे ईव्ही मध्ये लॉन्च होईल दोन हजार पंचवीस मध्ये. तिची पण कन्सेप्ट पूर्ण तयार आहे, त्याच्यामध्ये फीचर थोडे ऍड ऑन होतील, याची किंमत थोडीशी वाढेल, आता पंचवीस ते तीस लाखाच्या आसपास जाईल. टाटाची हॅरियर दोन हजार पंचवीस मध्ये ईव्ही मध्ये लॉन्च होईल. हॅरियर ईव्ही मध्ये आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर किलोवॅटची बॅटरी पॅक आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या ठिकाणी आपल्याला साडेचारशे ते पाचशे किलोमीटरची रेंज आपण टाटाच्या हॅरियर मध्ये पाहू शकतो. तर हे होतं टाटाबद्दलचं. त्यानंतरचं ब्रँड आहे मित्रांनो, ईव्ही कार लॉन्च झाली आहे आणि ती one of the best E V car सध्याची आहे. मर्सिडीज नंतर जर का पाचशे किलोमीटरची रेंज इंडियामध्ये रिअल लाईफ कोण देत असेल तर ती महिंद्राची ईव्ही कार देत आहे. पण मित्रांनो, आणखीन एक सरप्राईज ईव्ही मार्केटसाठी महिंद्रा देणार आहे, ते म्हणजे एक्सयूव्ही सेव्हन हंड्रेडची ईव्ही कार लवकरच लॉन्च होणार आहे. त्याची पण रेंज आपल्याला साडेचारशे ते पाचशे किलोमीटर पाहायला मिळू शकते. एक तर ती सेव्हन सीटरमध्ये येऊ शकते किंवा ती फाय सीटरमध्ये कुपे डिझाईन मध्ये येऊ शकते. दोन्ही पण पॉसिबिलिटी आहेत. आता महिंद्रा कोणतं डिसिजन घेतं आणि कोणती गाडी लॉन्च करते येणारा काळच ठरवेल, पण ह्याची लॉन्चिंग पण ऑगस्ट ऑगस्ट नोव्हेंबरच्या आसपास होऊन जाईल. महिंद्राची एक्सयूव्ही सेव्हन हंड्रेड ईव्ही मध्ये आपण लवकरच पाहू शकतो, ऑगस्टच्या आसपास ही गाडी लॉन्च व्हायला पाहिजे. यानंतर आहे मित्रांनो महिंद्राची बोलेरो. महिंद्राच्या बोलेरोमध्ये फेसलिफ्ट येऊ शकतो मित्रांनो. म्हणजे गाडीमध्ये खूप असा ह्यूज डिफरन्स येणार नाही, ती लॅडर ऑन फ्रेमच असणार आहे, रिअर व्हील ड्राईव्हच असणार आहे, पण फेसलिफ्ट, अपग्रेडेड फीचर, थोडंसं सेफ्टीवरती लक्ष दिलं जाईल, थोडेसे चांगले फीचर आणि फिट अँड फिनिशिंग मध्ये थोडंसं अपग्रेड बोलेरोमध्ये महिंद्रा करू शकतं. तर महिंद्राच्या ह्या दोन गाड्या म्हणजे सेव्हन हंड्रेड ईव्ही आणि महिंद्रा बोलेरो ह्या दोन गाड्या आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये नक्कीच महिंद्राच्या पाहायला मिळतील. यानंतर आहे मित्रांनो टोयोटा.
टोयोटाची फॉर्च्युनर हे खूप वर्षानुवर्ष झालं याच्यामध्ये कोणतेही अपग्रेड आलेलं नाहीये. ऍक्च्युली इनोवा आणि फॉर्च्युनर दोन्ही सेम टाइमला लॉन्च झाल्या होत्या, पण इनोवामध्ये आपण अपग्रेड बघितलं आहे. इनोवा हायक्रॉस आता सध्या मार्केटमध्ये दीड वर्ष झालं अवेलेबल आहे, पण फॉर्च्युनरमध्ये कोणतेही अपग्रेड आपण पाहिलेलं नाहीये. त्यामुळं दोन हजार पंचवीसच्या एंडिंगला म्हणजे सव्वीस मध्ये सुद्धा आपण म्हणू शकतो फॉर्च्युनरमध्ये खूप चांगले चांगले फीचर येणार आहेत. त्यामध्ये पेट्रोल इंजिन असणार आहे, हायब्रिड कार असणार आहे, त्यासोबतच त्यामध्ये panoramic sunroof, ventilated seat, electronic parking brake सगळे फीचर फॉर्च्युनर फुल लोडेड असणार आहे. पण त्यासाठी थोडासा थोड्यापेक्षा जास्त वेट करावा लागणार आहे, कारण टोयोटा फॉर्च्युनरवरती लवकर अपग्रेड घेऊन येईल असं तरी काही सध्या वाटत नाही. त्यामुळं ह्या इयर एंडला म्हणजे दोन हजार पंचवीसच्या इयर एंडला किंवा दोन हजार सव्वीसच्या जान फेबमध्ये ही गाडी लॉन्च होऊ शकते. यानंतर मित्रांनो, किया मोटर्स इंडियामध्ये एक नवीन सेगमेंटमध्ये गाडी लॉन्च करणार आहे, ते म्हणजे सोनेट आणि सेल्टॉसच्या मधल्या सेगमेंटमध्ये. या सेगमेंटमध्ये इंडियन कार मार्केटमध्ये कोणतीही कार अवेलेबल नाही आणि त्याच सेगमेंटमध्ये किया खेळायचा प्रयत्न करतोय. तो त्यांचा प्लॅन सक्सेसफुल ठरला तर ते कियासाठी खूप बेस्ट प्लॅन असणार आहे. नंतर किया ह्या सेगमेंटमध्ये सायरॉस नावाची एक ब्रिलियंट अशी बॉक्सी डिझाईनची एसयूव्ही लॉन्च करतोय. या गाडीची किंमत दहा लाख ते अठरा लाखाच्या आसपास असू शकते. ही गाडी पेट्रोल आणि डिझेल दोन्ही इंजिन ऑप्शनमध्ये अवेलेबल असणार आहे. त्यासोबतच या गाडीमध्ये सगळे फीचर जे सोनेटमध्ये आहेत आणि जे सेल्टॉस सेल्टॉसपेक्षा थोडेसे कमी आणि सोनेटपेक्षा थोडेसे जास्त फीचर आपल्याला या कारमध्ये पाहायला मिळतील. आणि ही गाडी पण मिडमध्ये लॉन्च होऊ शकते. ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये ही गाडी कियाकडून आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि गेम चेंजर गाडी असणार आहे. जर का हे सेगमेंट इंडियामध्ये इंट्रोड्यूस झालं तर वेगवेगळ्या कंपन्या या सेगमेंटमध्ये नंतर लवकरच गाड्या लॉन्च करतील आणि हे सेगमेंट थोडंसं हेक्टिक पण असू शकणार आहे कियासाठी, कारण ह्या सेगमेंटमध्ये ऑलरेडी कॉम्पॅक्ट एसयूव्ही आणि सब कॉम्पॅक्ट एसयूव्ही असं असताना मध्ये एखादी गाडी लॉन्च करणं थोडंसं रिस्की आहे, पण किया ही गेम खेळत आहे. तर किया यामध्ये सक्सेसफुल ठरतं की नाही हा येणारा काळच ठरवेल. त्यानंतर मित्रांनो, किया कॅरेन्सचं फेसलिफ्ट पण येणार आहे. यामध्ये थोडेसे कॉस्मेटिक चेंजेस म्हणजे जसं की आउटर शेलमध्ये थोडासा लुक वगैरे बदलला जाईल, जास्त काही असं डिफरन्स असणार नाहीये. आणि पॅनोरॉमिक सनरूफ येऊ शकते याच्यामध्ये, व्हेंटिलेटेड सीट तर ऑलरेडी याच्यामध्ये दिले जातात, त्यामुळे इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक पण किया यामध्ये देऊ शकते. कॅरेन्समध्ये ते फक्त थोडासा लुक चेंज करतील, फीचरचं एवढं काही म्हणजे ऑलरेडी त्या गाडीमध्ये फीचर खूप चांगले आहेत, खूप चांगलं पॅकेज आहे ते, त्यामुळे ते जास्त असं काही वेगवेगळे फीचर ऍड करणार नाहीयेत. फक्त पॅनोरॉमिक सनरूफ आणि इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक ह्या दोन गोष्टी ऍड करतील आणि थोडा कॉस्मेटिक चेंज करतील गाडीमध्ये. तर ह्या दोन गोष्टी आपण किया कॅरेन्समध्ये पाहू शकतो. आणि कॅरेन्स ईव्ही पण लवकरच लॉन्च होणार आहे भारतामध्ये. कियाने याच्याबद्दल बोललेलं पण आहे की सेव्हन सीटर ईव्ही हे किया लवकरच भारतामध्ये लॉन्च करणार आहे. किया कॅरेन्समध्ये पण आपण चारशे ते साडेचारशे किलोमीटरची रेंज एक्सपेक्ट करू शकतो. यामध्ये थोडासा बॅटरी पॅक मोठा लागेल, कारण गाडी हेवी असणार आहे, सेव्हन सीटर असणार आहे, त्यामुळे थोडासा मोठा बॅटरी पॅक आणि चांगली रेंज जर का या गाडीमध्ये दिली तर हा एक बेस्ट ऑप्शन इंडियन कन्झ्युमरसाठी असणार आहे. यानंतर मित्रांनो, रेनॉल्ट आणि निसान रेनॉल्ट आणि निसान यावर्षी पाच ते सहा गाड्या लॉन्च करू शकतो, कारण त्यांचं तसं प्लॅनिंग चालू आहे. कारण निसानला मॅग्नाईटमुळे असेल किंवा रेनॉल्टला कायगरमुळे असेल, चांगला प्रतिसाद हा इंडियन मार्केटमध्ये मिळत आहे. आपण जर का मॅग्नाइटचं फेसलिफ्ट पाहिलं तर त्याच्यामध्ये पण त्यांनी इंटिरियर क्वालिटी खूप चांगली अपग्रेड केली आहे. फक्त त्यांनी इंजिन थोडंसं चांगलं अपग्रेड करायला पाहिजे होतं. इंजिन खूपच अंडर पॉवर आहे त्या निसान मॅग्नाइटचं. ठीक आहे, ते असेल, ते करतील काहीतरी त्याच्यावरती. पण रेनॉल्टची डस्टर फाईव्ह सीटर आणि सेव्हन सीटर दोन्ही व्हेरियंटमध्ये लवकरच लॉन्च होणार आहे इंडियन कार मार्केटमध्ये. जानेवारी फेबमध्ये होऊ शकतं किंवा जुलै ऑगस्टमध्ये ही नक्कीच गाडी सेव्हन सीटर आणि फाईव्ह सीटर दोन्ही गाड्या डस्टर लॉन्च होणार आहेत. सेम गाडी निसान पण लॉन्च करेल, तिचं नाव काहीतरी वेगळं असेल, पण निसान पण अशीच सेम गाडी लॉन्च करेल. यासोबतच कायगर आणि ट्रायबरमध्ये दोन्ही गाड्यांमध्ये फेसलिफ्ट किंवा एक न्यू जनरेशन पण येऊ शकतं. आता ते काय डिसिजन घेतील ते आपण नाही सांगू शकत, पण नक्कीच ह्या दोन्ही गाडीमध्ये पण आपल्याला नवीन फीचर, चांगली क्वालिटी, इंटिरियर क्वालिटी जी आहे ती थोडीशी अपग्रेडेड आणि इंजिन थोडे चांगले रिटर्न केले तर यांना चांगला प्रतिसाद ग्राहकांकडून मिळू शकतो. तर मित्रांनो, ह्याच होत्या गाड्या ज्या दोन हजार पंचवीस मध्ये येणार आहेत. तर तुम्हाला यातली कोणती गाडी आवडली, तुम्ही यामधील कोणती गाडी पिक करणार आहात हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.